आज वाढदिवस आहे तर सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. देवपूजा करून झाली. हे अर्धा लिटर दूध आहे. आता पावसातून बाहेर जायचं तर कंटाळा आलाय मला, म्हणून मी आज ह्याच दुधाची बासुंदी करते. दुसरं काय गोड करत नाही. बासुंदी जरा काय म्हणतात ते हेल्दी पण आहे, दूध हेल्दी आहे म्हणून सगळं हेल्दी जाणार आहे. फक्त आता साखर, आता थोडं वाढदिवस आहे म्हणून चला, वाढदिवस आहे म्हणून थोडं खाऊन घेऊया म्हटलं. एरवी साखरेचं मी जास्त नाही खात. आता हे गरम करायला ठेवते. फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना तसं दिसतंय, पाणी सुटलंय. गरम करायला ठेवते जरा, ते नॉर्मल रूम टेम्परेचरला आलं ना की मी गरम करायला ठेवते आणि तुम्हाला दाखवते. मी बासुंदी केल्यावर दाखवते, नाहीतर केलेली दाखवते. जसं मला जमेल तसं दाखवते मी, कारण खूप रेसिपी सोपी आहे. दूध आटवायचं, साखर टाकायची, ड्रायफ्रूट टाकायचे आणि तुम्हाला वाटलं तर केशर पण टाका. जे काय आवडीचे ड्रायफ्रूट आहेत ते पण टाकू शकता, चारोळ्या पण टाकू शकता, खूप छान लागतात हा. तळलेले थोडे तुपामध्ये तळलेले ब्रेडचे स्लाईस पण टाकू शकता, खूप छान लागतात. एक दिवस तरी मी त्याचा व्हिडिओ बनवेन. दूध तर आता आटत आलेलं आहे, 25% तर आटलेलं आहे. दूध आटायला थोडा टाईम लागतो, त्यामुळे मंद गॅसवरच आटवून घ्यायचं आणि बाजूची अशी मलाई ना खरडवून घ्यायची, म्हणजे पातेल्याला जास्त मलाई चिटकत नाही, नाहीतर सगळं ते पातेल्याला चिटकून राहतं. आणि काय काय आपण खरडून खाऊ शकतो, पण जास्त वायाच जातं ते, जास्त पटकन निघत नाही. असं जास्त बसलं ना असा राब मलाईचा की नाही निघत. पण थोडं थोडं मधनं अन्न असं चमच्याने ना अशी काढून घ्यायची. मी तर असंच बोलते खरडवून घ्यायची, कारण आईची सवय लागलेली आहे ना त्यामुळे. ह्याच्यामध्ये मी साखर घालणार आहे. साखर आता काय खरं शिल्लक आहे तेच मला माहीत नाही, कारण गावाला गेली होती ना, बऱ्याच गोष्टी काय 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 शिल्लक आहे काय नाही एवढं असं बघण्यात नाही आलं. जसं जसं आपण करतो ना स्वयंपाक पाणी तसं तसं आपल्या लक्षात येतं काय संपलं आहे काय आहे. तर काजू बदाम तर आहेत, वेलची आहे, जायफळ आहे आणि साखर एवढंच घालणार आहे. मी एकदम सिंपल आणि साधंच जेवण करणार आहे, जरी बड्डे असला तरी. आणि भजी करते, जी थोडासा कांदा टाकून जी गाड्यावर भजी करतात ना तशी भजी करणार आहे. आणि चपाती आणि बासुंदी बस एवढंच. हे बघा अशा प्रकारे मी कुटून घेतलंय आणि आता हे सगळं ह्याच्यामध्ये घालणार, कारण मला जास्त तुम्हाला दिसतच नसेल. इकडच्या गॅसवर ठेवते मी बासुंदी, म्हणजे इथे व्हिडिओमध्ये दिसेल. हे बघा मी दाखवते, एवढी पातळ आहे, अशा पद्धतीनेच पाहिजे मला, कारण थंड झाल्यावर आणखीन घट्ट होईल. आता हे ड्रायफ्रूट टाकले ना घट्ट होईल, साखर टाकल्यावर घट्ट होईल आणि थंड झाल्यावर तर आणखीनच घट्ट होईल. हे सगळं टाकलं याच्यामध्ये आता.
आणि ह्या 2 वेलच्या घालते. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकता. आता मी थोडं कंजूसारखं वागते, कारण का आता गरज आहे ना, ते फक्त वास वेलचीचा आला पाहिजे म्हणून. कारण ना सगळं जिन्नस पाणी आता भरायला पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी संपलेल्या आहेत घरामध्ये. जायफळ तर नाहीच आहे मी बघितलं तर. आता 2 वाट्या साखर घालते. 2 वाट्या जास्त होईल ना, 1.5च वाटी घालते. म्हणजे माझी दाढी पण नको जास्त वाढायला. आणि सगळेजणच साखर खायचं आमच्या घरातल्यांनी बंद केलं, त्या थोडंफार तरी गोड असू देत ना, आज बड्डे आहे म्हणून. तर हे बघा, थोडंसं जरासं मी आटून देणार आहे, म्हणजे जास्त नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत. तर अशी पातळ बासुंदीसुद्धा छान लागते. हे बघ, मस्त दिसते ना. तर तुम्हाला कसं वाटलं माझा व्हिडिओ ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा. मी घरात जे काय करते ना तेच दाखवत असते, वेगळं नवीन काय दाखवत नाही. माझ्या घरातलं माझं स्वतःचं रुटीन कसं असतं तेच मी दाखवत असते. आधी मी तुम्हाला मामाच्या घरातलं पण मावशीच्या घरातलं पण दाखवलं होतं, भावाच्या घरातलं दाखवलं होतं. तर त्यांचं खूप छान आहे ना, तिकडचं वातावरण पण खूप छान आहे. आणि सगळे मेन म्हणजे सगळे घरातले एकत्र येतात ना, तेव्हाच खरं आपलं वातावरण छान होतं. खरं आहे ना. पण हे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि ते चाळून घेते मी आता. चाळताना सगळीकडे सांडतं, परत साफ करायला लागतं, कंटाळा येतो, कारण आमच्या बेसनमध्ये पाणी पण नसतं. मला एवढीच पातळ पाहिजे बासुंदी. तुम्ही अशा पद्धतीने कधीतरी ना बासुंदी करून बघा, खूप छान लागते. घट्ट बासुंदीपेक्षा पण भारी लागते. आणि आता मी गॅस बंद करणार आहे. आता पावसाळा आहे त्यामुळे गरमच बासुंदी खायला जास्त मजा वाटेल, कारण थंड वातावरण आहे त्यामुळे गरम गरम खायला जास्त मजा वाटते. तर आता मी गॅस पण बंद करते. तुम्हाला जर थंड पाहिजे असेल तर थंड पण खाऊ शकता. आता या पिठामध्ये एक वाटीच बेसन आहे, त्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेतले, हिंग वगैरे. आता ओवा पण घालून घेते. ओवा घातल्याने ना खूप छान टेस्ट येते. आणि मुठभर कोथिंबीर आहे, एक मिरची आणि हा कांदा, एवढंच या भजीसाठी वापरणार आहे. आता कांदा ना चौकोनी चिरून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. आणि लास्टमध्ये आपल्याला भजी करायच्या आधी एक चिमट बारीक, एकदम बारीक चिमट सोडा टाकायचा आहे. म्हणजे सोड्यावर थोडंसं पाणी टाकून ॲक्टिवेट करायचं आहे आणि नंतर भजी तळून घ्यायचे. आधी सोडा टाकून नाही ठेवायचा. सगळे मसाले घातलेत आणि धने पण कुटून घेतलेत खलबत्त्यामध्ये. धने घालते, धने आणि ओली मिरची हे सगळ्यांना खूप छान, सगळ्यांची चव ना अप्रतिम आहे. ते सगळे बेसनमध्ये उतरल्यावर ना खूप भारी लागतात. थोडं ना अंगठ्याने असं हातानं असं चोळून घ्यायचं.
मला असं चोळलं की तंबाखूची आठवण येते. बरेच लोक तंबाखू खातात ना, तेव्हा असंच करून खातात, तेव्हा मला हसायला पण येतं ओवा चोळताना. आणि हे बघा, दाखवते तुम्हाला, मिरचीने एकदम खूप पातळ स्लाईस करायचे, खूप म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं पातळच करायचं. आता हे सगळं घालून घेते मी आणि लागेल तसं पाणी टाकून जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला. एक वाटीनं एक कांदा बरोबर झाला, म्हणजे बरोबर प्रमाण आहे त्याचं. सगळं घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे असं. आधी आधी लगेच पाणी नाही घालायचं. चांगले मसाले आहेत ना, ते बेसन, कांदा वगैरे, ते सगळ्याला हे मसाले सगळे लागले पाहिजे आणि नंतर थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचं. थोडंसं पाणी घालून मळून घेतलं. आता थोडंसं एकच चिमट घालायचं, जास्त सोडा घालू नका, नाही तर विरघळतात भजी तेलामध्ये. तुम्हाला मी दाखवते किती कमी घेतलं आहे बघा, दिसतच नसेल. हे बघा, एवढा सोडा घेतला आहे फक्त मी. आणि थोडंसं पाणी घालायचं सोड्यावर ॲक्टिवेट होण्यासाठी, बस एवढंच. हां, पाणी घालतानाच आधी थोडं बेताचंच घालायचं आहे, कारण सोडा घालताना जर चुकून जास्त पडलं तर मग तुम्ही चमच्यानेच घ्या पाणी. जर जास्त चुकून पडलं तसं डायरेक्ट ओतू नका. काय वेळा चुकून आपला हात असा होतो की पटकन जास्त पण पाणी पडतं, तर तसं करू नका. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळलं की जेणेकरून अशी पटकन मला भजी सोडता येतील तेलामध्ये. ही जी गोल भजी असतात ना, तशी भजी करते मी आता. मला ना खरं कांदा भजीच करायची होती. आता पावसाळा आहे, जेव्हापासून मी चॅनल चालू केला ना, माझी खूप इच्छा होती पावसाळ्यात कांदा भजी करायची, तर काय करायला मुहूर्तच नाही लागत. पण जाऊ दे, ह्या भजीचा तरी मुहूर्त लागला तुम्हाला दाखवण्यासाठी. तेल आता गरम झालेलं आहे, थोडंसं असं फेटून घ्यायचं. जेव्हा आपण भजी तळतो ना तेव्हा थोडंसं फेटून घ्यायचं, नंतर भजी सोडायची, कारण ना वरती ना पाण्याचा पातळ आणि पिठाचा थर येतो ना, त्यामुळे एकजीव करून घ्यायचं, नंतरच भजी करायची. आणि भजी करताना गॅस मिडियम ठेवायचं, नंतर भजी चिटकून राहतात तळाला. तुम्हाला दाखवते मी अशा प्रकारे. अशा प्रकारे मी सगळी भजी करून घेते.
भजीला चांगला असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं तेल नितळायचं आणि काढून घ्यायचं. गॅस कमी करायचा त्या टायमाला, नाही तर आणखीन करपून जातात. तुम्ही बघू शकता, माझं ना साधं आणि सिंपल नैवेद्याचं ताट देवाला मी केलेलं आहे. आज वाढदिवस आहे म्हणून तर साधं जेवण केलेलं आहे पटकन, कारण का खूप उशीर झाला होता. आणि देवाजवळ काढलेली छान अशी रांगोळी, गोड काहीतरी पाहिजे म्हणून मी बासुंदी केलेली आहे. बाहेर खूप पाऊस पण आहे. चला तर नैवेद्य दाखवून घेते आता. देवाकडं असं ताट फिरवून घेते, म्हणजे देव स्वीकार करतील आणि नैवेद्य दाखवून घेते आता.